अहिल्यानगर शहरामध्ये शिवसेनेला नगरकरांनी मागील 35 वर्षापासून भरभरून प्रेम दिले आहे. या शहरामध्ये हिंदुत्वाची मशाल धगधगती ठेवण्याचे काम हे शिवसैनिकांनी केले आहे. प्रभू श्रीराम हे आमचं दैवत आहे. त्यामुळे आगामी काळात सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना एकत्रित करत पुढे घेऊन जाण्याचे काम आम्ही करणार आहोत, असे प्रतिपादन शिवसेनेचे किरण काळे यांनी केले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा अहिल्यानगर शिवसेनेच्या वतीने प्रभू श्रीरामांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर काळे बोलत होते. यावेळी शिवसेना नेते तथा प्रवक्ते खासदार संजय राऊत, उपनेते साजन पाचपुते, अहिल्यानगर शिवसेना संपर्क प्रमुख सुनील शिंदे, जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, युवा सेना जिल्हाप्रमुख प्रशांत भाले, ज्येष्ठ शिवसैनिक रावजी नांगरे, डॉक्टर श्रीकांत चेमटे, विलास उबाळे, आकाश आल्हाट, विकास भिंगारदिवे, शंकर आव्हाड, किरण बोर्डे, किशोर कोतकर, भाकरे महाराज, मनीष शेठ गुगळे, दिलदार सिंग बीर, शिक्षक सेनेचे जिल्हाप्रमुख अंबादास शिंदे सर, सूरज ठोकळ, मनीष गुगळे, ऋतुराज आमले, जेम्स आल्हाट, सूरज लांडे, भाकरे महाराज, उमेश काळे, किरण डफळ, दत्तात्रय गोसंके, मुन्ना भिंगारदिवे, अमित लद्दा आदीसह शिवसैनिक उपस्थित होते. काळे पुढे म्हणाले, या शहरातील शिवसेनेचा जन्मच मुळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून झाला. शिवसेना म्हणजे हिंदुत्व आणि हिंदुत्व म्हणजे शिवसेना असं अतूट नातं गेल्या अनेक वर्षापासूनच आहे. त्यामुळे शिवसैनिकांना हिंदुत्व हे काही नवीन नाही. लोकांना ओरिजिनल आणि डुप्लिकेट यामधला फरक कळतो. हिंदुत्व हा अहिल्यानगर शहराचा श्वास आहे, तो कोणी संपवू शकत नाही, असे काळे म्हणाले.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.